राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरील चर्चेच्या वेळी राहुल गांधी चक्क खोटं बोलले. अमेरिकन अध्यक्षांच्या शपथविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना निमंत्रण द्यावं असं आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना अमेरिकेला 4 वेळा सांगावं लागलं, अशा शब्दांमध्ये त्यांनी मोदी सरकारच्या परराष्ट्र धोरणावर शरसंधान साधलं होतं. परंतु ते वस्तुस्थितीवर आधारित नव्हतं. त्यामुळे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी राहुल गांधींच्या वक्तव्याचे कठोर शब्दांमध्ये वाभाडेच काढले. काय म्हणाले एस जयशंकर, हे प्रकरण नेमकं काय आहे, राहुल गांधींचा खोटारडेपणा कसा सिद्ध झाला ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या चर्चेच्या वेळी राहुल गांधींनी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सपासून मेड इन चायना या विषयाचा समावेश होता. परंतु बोलण्याच्या ओघात राहुल गांधींनी वस्तुस्थितीशी विपरीत भाष्य केलं. आपला देश परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत कसा कमकुवत आहे हे सांगताना त्यांनी खोटं उदाहरण दिलं. अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या शपथविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना निमंत्रण द्यावं असं आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना अमेरिकेला 4 वेळा सांगावं लागलं असं वक्तव्य राहुल गांधींनी केलं. या सगळ्या वक्तव्यावरून लोकसभेत मोठा गदारोळ झाला. राहुल गांधींच्या भाषणासंदर्भात परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी स्पष्ट शब्दांमध्ये खुलासा करून राहुल गांधी कसं खोटं बोलले याचेच वाभाडे काढले. एस जयशंकर यांनी या संदर्भात ट्विट केलं. जयशंकर आपल्या ट्विटमध्ये काय म्हणतात ते बघू. राहुल गांधींनी डिसेंबर 24 मधल्या माझ्या अमेरिका दौऱ्याबाबत संदर्भातला एक खोटा संदर्भ दिला. तिथं मी त्या वेळच्या बायडेन प्रशासनातले परराष्ट्रमंत्री आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांच्या भेटीसाठी गेलो होतो. तिथं कौन्सिल जनरलच्या बैठकीचे मी अध्यक्षपदही स्वीकारलं होतं. त्याच दौऱ्यामध्ये ट्रम्प प्रशासनातले त्यावेळचे नियोजित राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार देखील मला येऊन भेटले. परंतु या संपूर्ण दौऱ्यामध्ये कोणत्याही भेटीगाठीच्या वेळी पंतप्रधानांच्या निमंत्रणाविषयी एक शब्दही उच्चारला गेला नाही. तसा विषय देखील निघाला नाही. वास्तविक भारताचे कुठलेही पंतप्रधान कुठल्याही देशाच्या प्रमुख व्यक्तीच्या शपथविधीला उपस्थित राहत नाहीत. भारताचे कौन्सिल जनरल किंवा राजदूत किंवा विशेष निमंत्रित यापैकी कोणीही भारताचे शपथविधी समारंभात प्रतिनिधित्व करत असतं. राहुल गांधींनी माझ्या अमेरिकेच्या दौऱ्यासंदर्भात चक्क खोटी माहिती सांगितली. त्यांचं वक्तव्य राजकीय दृष्टिकोनातून असेल, पण त्यामुळे देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर खराब होते, अशा स्पष्ट शब्दांमध्ये परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी राहुल गांधींच्या वक्तव्याचे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.